नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नितेश राणे यांना प्रक्षोभक भाषण केल्याप्रकरणी अटक करा, मुस्लिम समाजाची मागणी. महागाव पोलीस ठाण्यात नितेश राणे विरोधात फिर्याद दाखल. मुस्लिम समाजाविरोधात प्रक्षोभक भाषण करून धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी भाजपाचे आमदार नितेश राणे यांच्या विरुद्ध महागाव तालुक्यातील मुस्लिम समाज एकवटला. वादग्रस्त विधान करणाऱ्या नितेश राणे यांना अटक करण्याची मागणी मुस्लिम समाजाने रेटून धरली. तहसील कार्यालयावर शेकडो बांधवांनी एक दिवसीय धरणे आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधले. नगरमध्ये मोर्चा काढण्यात आला असता नितेश राणे नगरला आले होते. त्यावेळी राणे यांनी मुस्लिम समाजाविरोधात भावना दुखवणारे विधान केल्यामुळे तालुक्यातील मुस्लिम समाज दिनांक 6 सप्टेंबर रोज शुक्रवारला एकवटला. राणे विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत हातात राणेच्या निषेधाचे फलक घेऊन मुस्लिम समाजाचा आक्रोश मोर्चा महागाव तहसील धडकला. यावेळी मुस्लिम समाजाकडून महागाव पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली असून फिर्यादीवरून तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी रेटून धरली. मुस्लिम समाजावर वारंवार अन्याय होत असून नितेश राणे यांनी केलेल्या वक्तव्याचा मराठा समाजासह सर्व स्तरातील बांधवांनी आपल्या भाषणातून निषेध व्यक्त केला असून या धरणे आंदोलनास हिंदू बांधवांनी पाठिंबा दर्शवित राणे विरोधात कार्यालयावर तीव्र शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. तहसीलदार विशंभर राणे यांना निवेदन देऊन मुस्लिम समाजाच्या भावना व्यक्त करण्यात आल्या. MK Marathi news करता ब्युरो मायाताई सागर पायकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.